कालपासून गेल्या अनेक दिवसामध्ये काही नेमकी माहिती सगळ्या कार्यकर्त्यांची माझी चर्चा आधी बैठक झाली मतदारांशी बोलत राहिले कुठलाही निर्णय घ्यायचा प्रचंड कठीण असतो कारण त्या पक्षावरून गेली दहा बारा वर्ष काम करतो आणि त्या पक्षातली सगळे कुटुंबिक नाते एक निर्माण होत असतात आणि मग त्या आठ दहा वर्षामध्ये आपण एकमेकाचे सरकार होतो कुटुंबातलं आणि सर्वांनीच आपलं प्रचंड प्रेम लोक लोकसभेची निवडणूक असेल विधानसभेची निवडणूक असेल पक्षातलं सर्वसामान्य वर पडले प्रचंड आपल्या मागे ताकद उभी केली सगळ्या निवडणूक यंत्रणेमध्ये सगळ्यांनी भाग घेतला आणि म्हणून हल्लो हा विषय नंतरच पण सगळ्यांनी आपलं कष्ट केलं त्यांची जेवढी ताकद होती सगळ्यांनी माझ्या पाठीशी उभी केली आणि एखादं पक्ष जोडताना मनात दुःख होते प्रश्नच नाही किती आपण माणूस आहे आणि अशा वेळेला कार्यकर्ते बी बरे पैकी बऱ्याच दिवसा बसणं काय नंतर चर्चा केली हो की त्यांचं म्हणणं असं होतं की आमच्याकडे कामं कोण करणं लोकशाहीमध्ये सत्ता असल्याशिवाय सर्वसामान्यांना आपण न्याय देऊ शकत नाही किंवा त्यांना काम करू शकत नाही मग असे मित्र उदय सामंत यांच्याशी मी बोलत तर त्यांनी वारंवार म्हटलं की एकदा तुम्ही आमच्यावर काम करा आणि मग तसंच मी मधल्या काळामध्ये पेपरला बी बातमी आली होती तुमच्याकडे विचारलं की दंगेकर शिवसेनेच्या वातावरण मग बराच त्याच्यावर लोकांना पाणी गेलं कार्यकर्ते बाकीचा परिसर परिचय असलेल्या मी भागाच्या भागामध्ये वर्षानुवर्षे काम करते तिथल्या नागरिकांचं मी चर्चा केल्यानंतर असं लक्षात आलं की तुम्ही मला काम तर करावं लागेल पण सत्ता असल्याशिवाय कुठली काम होत नाही आणि एकनाथ शिंदे साहेबांनी बी म्हणजे मी काँग्रेसचा जर आमदार होतो तर त्या काळामध्ये मग शिक्षण मंडळाची भरती असेल प्राण भात्याचा विषय असेल त्या कामामध्ये त्यांनी आम्हाला सरकार मदत केली आणि मग असं लक्षात आलं की आता आपण ज्यांचा चेहरा लोकांमध्ये सर्वसामान्य पोचलेला आहे मग त्यांच्यावर काम करायला का हरकत नाही असं मनाची मानसिकता झाली आणि आज मी माझा निर्णय सर्व कार्यकर्त्यांचा सगळ्यांच्या मतदारांचा मी निर्णय घेतला की आपण आ, शिंदे साहेब काम करावं आणि आज त्यांची माझी संध्याकाळी भेटल्यानंतर मग आम्ही त्यांच्याशी बोलून जो काय निर्णय घ्यायचा तो आज घ्यालो काय शब्द काय दिलाय तुम्हाला एकनाथ शिंदेकडून काय तुम्हाला संधी देण्यात येणार आहे कुठे नेमकं राजकीय भविष्याचा तुम्ही काय मागणी केली आता वर्तमानपत्रामध्ये किंवा छानमध्ये कोणी बातम्या केलाय मग मी विधान परिषद माहिती विधानसभा माहिती म्हाडा माहिती असं मी त्यांना काही मागितलेलं नाही आहे पहिली गोष्ट मी तुम्हाला हे डोक्यात आवडलं की मी जरी कुठल्या पक्षातलं तो माझ्याकडं पहिला माझं मानवता धर्म माझ्याकडे माझ्याकडं प्रत्येक येणारा माणूस हा नेहमी म्हणतो की तो परमेश्वर हो आहे आणि ते करणं जात पात न मानणारा मी कार्यकर्ते जरी मी शिवसेनेत आज माझा संपर्क होणार आहे आणि संध्याकाळी एकनाथ साहेबांशी बोलणार आहे जो काही निर्णय आहे तो संध्याकाळी पण मी आज त्यांना संध्याकाळी सात वाजता भेटणार आणि भेटल्यानंतर सुटी मानवता माझा माझ्या मनामध्ये किंवा हृदयामध्ये भासून जातात मी कधी जातपात मानणार आहे कार्यकर्त्यांना पण सत्तेच्या बाजूने काम करावं असं कार्यकर्त्याची इच्छा आहे त्यांचं मन आहे त्यांचं मत आहे आणि मग त्या कार्यकर्त्यांचा मतदारांचा आदर करून मी आज शिंदेसाहेबांशी बोलला आणि सात वाजता त्यांचा माझा काय निर्णय होईल तो तुम्हाला समजेलच